सरकार एकनाथरावांच्या, देवेंद्रजीच्या आणि अजितदादांच्या नेतृत्वाखाली आहे, त्यावेळेला तुमच्या प्रत्येक भाषणामध्ये सुद्धा या साऱ्या गोष्टीचा उल्लेख या ठिकाणी असतो. महेंद्र शेठ, तुम्ही या ठिकाणी सांगितलं, दादांनी सांगितलं की आज माझ्या या लोकसभा मतदारसंघामध्ये गुहागरपासून ते अगदी थेट अलिबागपर्यंत असा सागरी समुद्र किनारा त्या ठिकाणी आहे. गुहागर तालुक्यामध्ये सुद्धा मच्छीमार बांधव त्या ठिकाणी आहे, त्याला खारवी समाज दापोली तालुक्यामध्ये त्या ठिकाणी काम करतात. हरणे, पाच पंढरी या संबंध कोकण किनारपट्टीमध्ये सर्वाधिक जर का मच्छीमाराचं उत्पादन कुठं होत असेल तर ते हरणे आणि पाच पंढरीच्या परिसरामध्ये त्या ठिकाणी होतं. होय, मला सांगायला अभिमान वाटतोय आज जवळपास याच महायुतीच्या सरकारच्या माध्यमातून, मोदी साहेबांच्या माध्यमातून, एकनाथराव शिंदे साहेबांच्या माध्यमातून 350 कोटी रुपयाच्या अत्याधुनिक जेटीचं काम त्या ठिकाणी सुरू झालं आहे. हे मला या कार्यक्रमाच्या निमित्ताने ठिकाणी सांगायचं आहे. मधल्या कालावधीमध्ये निविदा अनंतराव निघाली, परवानगी मिळत नव्हती, CWPRS कडे ते सगळं प्रकरण गेलं. जोपर्यंत CRZची परवानगी मिळत नाही तोपर्यंत त्याला योग्य ते काम सुरू करता येत नाही. या सुनील तटकरेला तुम्ही संसदेवरती पाठवलं. त्या मतदारसंघामध्ये सुद्धा दापोलीचा भाग माझ्या लोकसभा मतदारसंघामध्ये होतो. लोकसभेचा खासदार आहे त्याने त्या ठिकाणी पाठपुरावा केला, योगेश दादांनी केला, राज्य सरकारच्या माध्यमातून केला आणि त्याची परवानगी CWPRS कडनं आणून CRZचा क्लिअरन्स आपण त्या ठिकाणी घेतला आणि आज 350 कोटी रुपयाच्या प्रत्यक्षात कामाची सुरुवात त्या ठिकाणी झाली. मंडणगड तालुक्यामध्ये सुद्धा मच्छीमारांची बंदरं त्या ठिकाणी होत आहेत, त्यालाही गती त्या ठिकाणी मिळाली. श्रीवर्धन मतदारसंघात आदितीचा मतदारसंघ आहे, आपल्यापैकी अनेकांना माहिती आहे की जीवना कोळीवाडा, त्या जीवना कोळीवाड्याचं सुद्धा आज महेंद्र शेठ 180 कोटी रुपयाचं काम त्या ठिकाणी प्रत्यक्षात सुरू झालं आहे. प्रत्यक्षात एकेकाळी रवींद्र राऊत साहेबच्या मतदारसंघामध्ये काम करत होते, तिथे बॅरिस्टर अंतुले साहेबांनी राज्याचे मुख्यमंत्री या नात्याने त्या कालावधीमध्ये काम केलं. वेगवेगळ्या प्रश्नांना न्याय देण्याचा प्रयत्न अंतुले साहेबांनी मुख्यमंत्री पदाच्या कारकिर्दीमध्ये त्या कालावधीमध्ये केला. आज त्यामध्ये जीवना कोळीवाड्याचं काम त्या ठिकाणी सुरू आहे आणि मुळगाव कोळीवाडा सुद्धा या श्रीवर्धन शहरामध्ये आहे, त्या मुळगाव कोळीवाड्याच्या जेटीच्या 90 कोटी रुपयाच्या कामाची सुद्धा त्या ठिकाणी सुरुवात झालेली पाहायला मिळू शकते. भरतखोल, हरणे पाच पांढरीच्या अंदर भरतखोल मोठ्या प्रमाणावरती मच्छीमाराचं उत्पादन करणार त्या ठिकाणी आज माझा मच्छीमार समाज राहतो, त्या ठिकाणचं काम सुद्धा मंजूर झालं. ते आता अंतिम टप्प्यात CWPRS कडे म्हणजे आज त्या ठिकाणी आहे, चेन्नईच्या परिसरामध्ये आहे. एकदा निवडणुकीची आचारसंहिता संपली की महेंद्र शेठ त्या कामाला सुद्धा सुरुवात होईल. पलीकडे दिघे आहे, आपल्या मतदारसंघामध्ये आगरदांड्यापासून ते मुरुडच्या पट्ट्यामध्ये सुद्धा मच्छीमार बांधव मोठ्या प्रमाणावरती असतात, इथून सुद्धा काम केलं जातं. आता आमच्या मंदाताई बरी या ठिकाणी आल्यात आहेत ना, मी अध्यक्ष असल्यापासून त्यांचा संबंध. आता आज आमच्या भाभी या ठिकाणी आहेत. माझे वडील 62ला सभापती झाले, खानविलकर साहेब नेतृत्व करत होते, त्याला अब्बासभाई त्यावेळेला पंचायत समितीचे सभापती म्हणून अलिबाग पंचायत समितीचे पहिले सभापती कोण तर ते अब्बासभाई तांडेल. आणि आज 62 वर्षाच्या कालावधीच्या नंतर 62 भाभी मला आशीर्वाद देण्यासाठी उभे आहेत. याचा अर्थ असा स्पष्टपणाचा आहे की ज्या पद्धतीने वातावरण निर्माण करण्याचा प्रयत्न केला जातो, अल्पसंख्याक समाजामध्ये वेगवेगळे प्रश्न उपस्थित करण्याचा प्रयत्न केला जातो, त्याच अल्पसंख्याक समाजाला आता भाभींनी मला कानात सांगितलं की महेंद्र दळवींनी मोठा समाजगृह मंजूर केलाय. याचा अर्थ आमची नियत साफ आहे. समाजातला वेगवेगळ्या घटकांना सोबत घेणं, त्याच्यातून कामाची गती देणं. प्रकाश आमचे सर पाटील या ठिकाणी उपस्थित आहेत, त्यांना विचारा, त्यांना मी जिल्ह्याच्या एका महत्त्वाच्या कमिटीवरती नेमलं होतं. ज्या वेळेला मच्छीमारांच्या दृष्टिकोनातून, कोळी समाजा बांधवाच्या दृष्टिकोनातून मी सरकारमध्ये असताना जी काही पावलं उचलली होती त्याच्यासाठी जी काय जिल्हास्तरीय कमिटी नेमली, त्याच्यावरती त्या माझ्या एका सहकार्याला त्या ठिकाणी नेमलं आणि त्याच्यातून अनेक प्रश्न सुटले गेले. डिझेलच्या परताव्याच्या बाबतीमध्ये आपण या ठिकाणी दादा बोललात. मी राज्याचा अर्थमंत्री असताना मी स्पष्टपणाची भूमिका घेतली की 3 महिन्याच्या डिझेलचा परतावा दिला गेला पाहिजे. माझ्या कालखंडामध्ये दिला, दादांनी दिला, देवेंद्रजीच्याकडे खातं होतं, आज दादांच्याकडे पुन्हा खातं आहे. मी आज आपल्याला आश्वस्त करतो आहे की याच्यापुढे डिझेलचा परवाना थकीत कधी राहणार नाही. योग्य वेळेला तो देण्याच्या बाबतीमध्ये शिंदे साहेबांच्या नेतृत्वाखालचं सरकार अतिशय सतर्कपणे त्या ठिकाणी काम करेल. याच्यात आपल्या कोणाच्या मनामध्ये संदेह असं काही कारण. निसर्ग चक्रीवादळ आलं, आपण सगळेजण किनारपट्टीवरती राहतात. हे निसर्ग चक्रीवादळ अहमदाबादला जाऊन त्या ठिकाणी लँड होणार होतं, पण तुमचं आणि माझं महेंद्र शेठ दुर्दैव आपल्या या श्रीवर्धन तालुक्यामध्ये हरिहरच्या परिसरामध्ये ते लँड झालं. प्रचंड प्रमाणावरती त्याचा तडाखा त्या कालावधीमध्ये त्या ठिकाणी बसला. माझा मच्छीमार बांधव पूर्णपणाने उद्ध्वस्त झाल्या. मोठ्या बोटी असतील, आपले मोठमोठे हे असतील, त्या सगळ्यांना खूप मोठ्या प्रमाणावरती नुकसान नेला सामोरं जावं लागलं. या सरकारच्या माध्यमातून पूर्णपणाचं आपण त्या ठिकाणी भरपाई देऊ शकत नाही, पण पुन्हा माझा मच्छीमार बांधव त्या दर्याच्या तुफानाला सामोरं जात आपल्या स्वतःच्या कुटुंबामध्ये अतिशय उत्तम पद्धतीने भर करू शकतो. या कामाला त्या ठिकाणी गती निश्चितपणे मिळाली. होय, आज या राज्याला 1000 कोटी रुपयाचं परकीय चलन मिळतं. रमेश दादा, सर्वाधिक परकीय चलन या राज्याला कोणामुळे मिळतं? तर या कष्टकरी कोळी बांधवांच्यामुळे मिळतं. त्याचा आज आवर्जून उल्लेख या निमित्ताने मी करू इच्छितो आहे. द्राक्ष, आंबा, काजू, ऊस, साखर याच्यातून जेवढं आज आपल्याला परकीय चलन मिळतं त्याच्यापेक्षा जास्ती परकीय चलन या काबाड कष्ट करणाऱ्या, दर्याच्या तुफानाला सामोरं जाणाऱ्या या मच्छीमार बांधवांच्यामुळे महाराष्ट्राला 1000 कोटी रुपयाचं परकीय चलन त्या ठिकाणी मिळतं. अशा या कष्टकरी समाजाला न्याय देण्याची भूमिका आपण योग्य पद्धतीने घेतली पाहिजे. पारंपरिक असलेला माझा कोळी समाज खंडोबाच्या चरणी लीन व्हायला जातो, आई एकवीरेच्या चरणी लीन व्हायला त्या ठिकाणी जात असतो. भक्ती, युक्ती, कष्ट या सगळ्याचा सुरेख संगम कोणामध्ये पाहायला मिळतो? तो माझ्या कोळी बांधवांच्या ठिकाणी पाहायला मिळतो. याच माझ्या माता भगिनी ज्या वेळेला तुफानाला उधाण येत असतं, दर्याला उधाण येतं, त्यावेळेला सामोरं जातात, पण तितक्याच भक्तिभावाने एकविराला जातात, तेवढ्याच भक्तिभावाने खंडोबाच्या चरणी लीन व्हायला जातात. भंडारा उधळतात. तो भंडारा विचाराचा असतो, तो भंडारा कष्टाचा असतो, तो भंडारा सामाजिक समतेचं एक तऱ्हेचं आपल्याला दर्शन घडवण्याच्या ठिकाणी असतो. याला सर्वंकषपैकी ताकद देण्याची आवश्यकता असते. आज आम्ही आश्वस्त करतो आज आपल्याला मी आणि आमदार या सरकारच्या माध्यमातून उद्या तिसऱ्यांदा ज्यावेळेला मोदी साहेब ते सत्तेवरती येतील त्यावेळेला मला खचितच अभिमान वाटेल की मी सरकार पक्षाचा त्या ठिकाणी बसलेला खासदार असेल, त्याला भारत सरकारच्या सर्वांकष योजना राबवण्याचं काम माझ्या हातून त्या ठिकाणी होईल. होय अनंत गीते, तुम्हाला किती वर्ष काम करण्यास संधी मिळाली? 30 वर्ष तुम्ही 6 वेळेला लोकसभेवरती तुम्ही निवडून जाऊन आलात. किती वेळेला कोळी बांधवांच्या प्रश्नाच्या बाबतीमध्ये तुम्ही काम त्या ठिकाणी केलं. तुम्हाला 10 वर्ष मंत्रिमंडळामध्ये काम करण्यास संधी मिळाली, तुम्ही नशीबवान आहात. सत्तेसाठी तुमच्या एवढा नशीबवान माणूस मी आयुष्यात पाहिला नाही. वाजपेयी साहेबांच्या सरकारमध्ये मंत्री, मोदी साहेबांसारखा देशाला प्रगतीपथावरती नेणाऱ्या नेतृत्वाच्या खाली सुद्धा 5 वर्ष तुम्ही त्या ठिकाणी काम केलं आणि आज तुम्ही भारतीय जनता पक्षावर टीका करता, तुम्ही मोदी साहेबांच्यावरती टीका करता. अरे निष्क्रियते, तुझं नाव दुसरं अनंत गीते. अशा या अनंत गीतेना मोदी साहेबांच्या वरती आणि भारतीय जनता पक्षावरती बोलण्याचा कुठला अधिकार नाही. 8 निवडणुका ते लढलेत, भारतीय जनता पक्षाला सोबत घेत. कृतज्ञपणा तुम्ही दाखवायचा. अरे ठीक आहे, विचाराची मांडणी वेगवेगळ्या पैकी झाली असेल, पण ज्यांच्यामुळे आज आपण सत्तेवरती त्या ठिकाणी बसलो त्यांच्याबद्दलचे शब्दप्रयोग करले जातात. या देवेंद्र फडणवीस साहेबांनी राज्याचं उत्तम पैकीचं नेतृत्व मुख्यमंत्री असताना केलं. आजही राज्यामध्ये जे काय राजकीय घडामोडी झाले त्याच्यातलं महत्त्वाचे सूत्र देवेंद्र फडणवीस साहेबांनी केले, म्हणूनच आज राष्ट्रवादी काँग्रेस, शिवसेना आणि भारतीय जनता पक्ष एकत्रितपणे त्या ठिकाणी काम करत आहे. सरकार अधिक गतिमान झालेलं पाहायला मिळत आहे. मला महेंद्र शेठचं कौतुक आहे की गेल्या 1.5 वर्षामध्ये महाराष्ट्रामध्ये सत्तांतर झाल्याच्यानंतर अलिबाग मतदारसंघामध्ये मी जाणीवपूर्वक सांगतोय, जयंत पाटलांना काय वाटलं तरी चालेल, मला त्याची पर्वा शक्य कारण नाही. इतके वर्षामध्ये जेवढा निधी आला नाही त्या सगळ्या टर्ममधला सर्वाधिक जास्त निधी महेंद्र दळवीने आणला. त्यांचा आज अभिनंदन या निमित्ताने मी करू इच्छितो. नाका भगत साहेबांना नेतृत्व करण्याची संधी मिळाली. 72 सालापासून ते 78 सालापर्यंत समाजाचं त्यांनी नेतृत्व केलं. अलिबाग सारख्या जिल्ह्याच्या मुख्यालयाच्या मतदारसंघाचं त्यांनी नेतृत्व त्या कालावधीमध्ये केलं. समंजसपणाने केवळ आपल्या समाजापुरता सीमित नव्हे तर सर्व समाजाला आपलंसं वाटेल या पद्धतीने काम करण्याची भूमिका नारायणराव भगत साहेबांनी त्या कालावधीमध्ये निश्चितपणे दाखवली. अनेक अनेक प्रश्न सोडवण्याची बांधिलकी त्यांनी त्यांच्या त्या कालखंडामध्ये घेतली. त्यावेळच्या गरजा खूप वेगळ्या होत्या, आताच्या गरजा 50 वर्षाच्या नंतर बदलल्या आहेत, कारण त्यांना त्यावेळच्या आमदारून आज 52 वर्षे त्या ठिकाणी झाली, जवळपास 28 अधिक 24. पण इतक्या पद्धतीने त्यांनी सचोटीने काम करण्याचा त्या निमित्ताने प्रयत्न केला आणि ते काम करत असतानाच आज या कामाची रूपरेषा त्या निमित्ताने काम करण्याचा प्रामाणिकपणाचा प्रयत्न करतो आहोत. आज वेगवेगळी भूमिका मांडली जाते. जयंत पाटील कालच आदरणीय पवार साहेबांना घेऊन मोरब्यासारख्या ठिकाणी आले होते. व्हिडिओ बघा, आज जेवढी सभा आहे ना, ही फक्त प्रमुखांची आहे. तिथं अख्ख्या जिल्ह्याची मतदारसंघाची सभा लावली आणि एका राष्ट्रीय नेतृत्वाला मोरब्यासारख्या ठिकाणी नेलं गेलं, कारण फक्त अल्पसंख्याक समाज. मी आज आरोप करतो आहे, सामाजिक सलोखा या राज्यातला आणि देशातला टिकला पाहिजे. हो, आम्ही ज्यावेळेला जाहीरनामा प्रसिद्ध केला, आमच्या जाहीरनाम्याच्या पहिल्या पानावरती संविधान आहे. मोदी साहेब सांगतात, अमितभाई सांगतात, देवेंद्रजी सांगतात, या देशातला संविधान चंद्र सूर्य असेपर्यंत कधी बदललं जाणार नाही. पण जाणीवपूर्वक लोकांच्या मनामध्ये संभ्रम निर्माण करण्याचं काम त्या ठिकाणी केलं जात आहे. कालबाह्य कायदे काँग्रेसच्या सरकारने सुद्धा अनेक वेळा बदलले. आज मोदी सरकारने बदललेले कायदे भवितव्याच्या दृष्टिकोनातून योग्य आहेत, त्याच्यामुळे त्या ठिकाणी त्यानिमित्ताने पावलं उचलले गेले. आज मगाशी तुम्ही कोणतरी म्हणाल त्या ठिकाणी भाषणामध्ये की काय पद्धतीने काल जयंत पाटलांनी भाषण केलं. अल्पसंख्याक समाज आणि बहुजन समाज याच्यामध्ये जर का तुम्ही निवडणुकीच्या राजकारणासाठी जाणीवपूर्वक जर का अंतर निर्माण करण्याचा प्रयत्न करतात, हे सामाजिक पाप तुम्हाला कधी ना कधी फेडावं लागेल. तुम्ही सांगितलं सुनील तटकरेंनी आयुष्यात भूमिका कधी बदलली नाही. जयंत पाटील, तुम्ही अखिल भारतीय शेतकरी कामगार पक्षाचे प्रदेशचे महाराष्ट्राचे प्रमुख झालात, त्यावेळेपासून या जिल्ह्यातला शेतकरी कामगार पक्ष तुम्ही हद्दपार केला. रमेश दादा, आमच्या जिल्ह्याची ओळख 52 सालामध्ये डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी लोकशाही प्रणाली व्यवस्था दिली. 52 सालातले पहिले खासदार सी.डी. देशमुख साहेब. 52 सालापासून ते 2009 सालापर्यंत लढत होत आली महेंद्रजी, काँग्रेस विरुद्ध शेतकरी कामगार पक्ष, काँग्रेस विरुद्ध शेतकरी कामगार पक्ष. एकदा काँग्रेस देऊन न्यायचं, एकदा शेतकरी कामगार पक्ष. अंतुले साहेबांनी ती साखळी पहिली ब्रेक केली, पण जयंत पाटलांनी विक्रम केला. जो मतदारसंघ शेतकरी कामगार पक्षाचा बालेकिल्ला म्हणून ओळखला जात होता, त्या मतदारसंघातली लोकसभेची नामोनिशाणी जयंत पाटलांनी स्वतःच्या स्वार्थासाठी द्यायला बदलली. शिवसेनेचे पाय धरले आणि पदरामध्ये विधिमंडळातल्या काही जागा त्या ठिकाणी पाडून काढल्या. तुम्ही मला नीतिमत्ता आणि राजकारण शिकवण्याचा प्रयत्न त्या ठिकाणी करू नये. का मी सांगतोय, कारण म्हणजे अलिबाग तालुक्यातला असंख्य समाज या कार्यक्रमाच्या निमित्ताने या ठिकाणी आला. राजकारण टीका टिप्पणी करण्याचा तुम्हाला त्या ठिकाणी अधिकार त्या ठिकाणी राहू शकतोय. समाजातला अंतर निर्माण करण्याचा प्रयत्न कृपा करून करू नका. छत्रपती शिवाजी महाराजांनी हिंदवी स्वराज्याची स्थापना करत असतानाच 18 पगड जातीला, 12 बलुतेदारांना, सर्व धर्मियांना सोबत घेत हिंदवी स्वराज्याची स्थापना केली. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी सामाजिक समतेचा हुंकार तुमच्या आणि माझ्या रायगड जिल्ह्यातल्या ऐतिहासिक असलेल्या चवदार तळ्यावरती त्या ठिकाणी दिला. सरखेल कान्होजी आंग्रे यांच्या नेतृत्वाखाली छत्रपती शिवाजी महाराजांनी आरमाराचं साम्राज्य उभं केलं. कोण आरमाराच्या साम्राज्यामध्ये प्रामुख्याने राहिलं त्या कालावधीमध्ये रमेश दादा? आज माझा कष्टकरी असलेला कोळी बांधव त्या आरमाराच्या साम्राज्याचं म्हणून त्या ठिकाणी रक्षण करत होता. स्वराज्याच्या हिताचं रक्षण त्या कालावधीमध्ये छत्रपती शिवाजी महाराजांनी हिंदवी स्वराज्याची स्थापना करत असताना आणि स्वराज्य रक्षक धर्मवीर छत्रपती संभाजी महाराज यांच्या कालखंडापासून माझा कष्टकरी समाज त्या ठिकाणी आज या स्वराज्याच्या उन्नतीसाठी, स्वराज्याच्या एकतेसाठी त्या ठिकाणी काम करण्याचा प्रयत्न करतो आहे. आज गरज आहे नव्या पिढीच्या उन्नतीसाठी. आज गरज आहे पंतप्रधान मत्स्य संपदा योजनेचे अनेक अनेक योजना या सगळ्या परिसरामध्ये आणण्यासाठी सुदैवाने तुमची सर्वांची लेक असलेली आदिती आज शिंदे साहेबांच्या सरकारमध्ये महिला बाल कल्याण खात्याची मंत्री म्हणून त्या ठिकाणी काम करते. चौथं महिला धोरण या सरकारने आणलं, मुख्यमंत्र्यांनी मान्यता दिली, देवेंद्रजींनी दिली, अजितदादांनी दिली. या चौथा महिला धोरणामध्ये अनेक क्रांतिकारी त्या ठिकाणी आहेत. समाजातल्या भगिनींनी त्यांच्या बचत गटाच्या माध्यमातून एखादा प्रस्ताव दिला तर कोल्ड स्टोरेज सहित त्यांना त्याच्यातून खूप मोठ्या प्रमाणावरती अनुदान देण्याची क्रांतिकारी योजना या महायुतीच्या सरकारने त्या ठिकाणी केलेली आहे. त्याचा फायदा घेण्यासाठी आज आपण पुढे त्या ठिकाणी सज्ज झालं पाहिजे. कोल्ड स्टोरेज असेल तर दादा माझ्यापेक्षा तुम्हाला माहिती आहे, चिरंजीवांना माहिती आहे, इथे आलेल्या सर्व पदाधिकाऱ्यांना सुद्धा माहिती असू शकतो. अनेक वेळेला आपण ससून डाकवरती यापूर्वी जात होतो, आता ससून डाक इकडं आलं पाहिजे. या धर्तीवरती आपण पायाभूत सुविधा निर्माण करण्याचं काम या मतदारसंघामध्ये महेंद्र शेठ दळवींच्या नेतृत्वाखाली, पलीकडे आदितीच्या नेतृत्वाखाली, योगेश कदमांच्या नेतृत्वाखाली प्रामाणिकपणाने करू. त्याला लागणारी सगळी साथ भारत सरकारची सुनील तटकरे देईल हा शब्द सुद्धा त्या कार्यक्रमाच्या निमित्ताने देऊ इच्छित आहे. अनंतराव, बिलकुल काळजी करू नका. गेलच्या प्रकल्पाचा विस्तारीकरण होत असतानाच त्या गेलच्या प्रकल्पामध्ये स्थानिकांना पूर्णपणाचं स्थान यापूर्वी कदाचित मिळालं नसेल, यापुढे आपल्याला विश्वासात घेतल्याशिवाय गेल एक पाऊल टाकणार नाही, हे या ठिकाणी सांगतो. आरसीएफच्या प्रकल्पग्रस्तासाठी गेले अनेक वर्ष महेंद्र दळवी सातत्याने संघर्ष त्या ठिकाणी करत आले. मला सांगायला अभिमान वाटतो या देशाचे नेते अमितभाई शाह यांच्या समेत राजकीय चर्चा करण्यासाठी मुख्यमंत्री, दोन्ही उपमुख्यमंत्री बावनकुळे साहेब, मी प्रफुल्ल पटेल साहेब होतो. रमेश दादा शपथ घेऊन सांगतोय, तिन्ही संजेची पवित्र वेळ आहे, रात्री 3 वाजले होते, राजकीय चर्चा संपली. एक कागद मी अमितभाईंच्या हातात दिला. हे सगळेजण माझ्याकडे बघायला आले की 3 वाजता राजकीय चर्चा संपल्यावर हा माणूस काय हातामध्ये देतोय. या सुनील तटकरेने अमितभाईंच्या हातामध्ये कागद दिला. आरसीएफच्या 135 140 प्रकल्पग्रस्तांना आरसीएफच्या विस्तारीकरणानंतर सामावून घेत नाही, हा आक्रोश महेंद्र दळवींच्या नेतृत्वाखाली जो व्यक्त करतोय त्याला न्याय दिला पाहिजे. आणि अमितभाईंनी सांगितलं 145 छोडो, आरसीएफमध्ये होणाऱ्या भरतीमध्ये 80% रायगडमधले असतील असा शब्द अमितभाईंनी त्या ठिकाणी दिला. या पद्धतीने काम करण्याची गरज आहे. नाही तर गीते साहेब, तुम्हाला त्या ठिकाणी मोदी साहेबांच्या नेतृत्वाखाली सरकारमध्ये काम करण्याची संधी मिळाली, काय पद्धतीने तुम्ही त्या ठिकाणी काम करू शकता? काम करण्यासाठी मन असावं लागतं, संवेदना असावं लागतं, सामान्य माणसाच्या प्रती आदर त्या ठिकाणी व्यक्त असावा लागतो. का मी मंदाताईचं नाव घेऊ शकलो? कारण इतक्या वर्षापासून मी जिल्हा परिषद अध्यक्ष असल्यापासून पाहत आहे. आता प्रतीक्षाताई माझ्या अध्यक्षपदाची कारकीर्द होऊन 35 वर्ष होऊन गेली, तरी पण नाव लक्षात आहे. याचं कारण दादा बांधिलकी असायला. आज आमचे बाळाशेठ या ठिकाणी आहेत, एक खंबीर नेतृत्व आज आम्हाला सर्वांना या ठिकाणी मिळालं. माझी काळजी संपली, सरपंच पण आहेत. आता या भागामध्ये मतं मिळण्याची माझी काळजी नाही, फक्त इथे येणं, नमस्कार करणं आणि तुमच्या माध्यमातून 4 जूनला ज्याला पेटा या सगळ्या परिसराला फुटतील, फक्त घड्याळाचा गजर आपल्याला ऐकायला मिळेल, याच्यात माझ्या मनामध्ये शंका असं काय कारण आहे. पण जसं 4 जूनला घड्याळाचा आज गजर ऐकायला मिळेल, तसं ऑक्टोबर महिन्यामध्ये ज्यावेळेला पेटा फुटतील त्याला माझ्या रोहा तालुक्याच्या पासून बाकी काय नाही. बस महेंद्र शेठ देखा क्या नाही, याच्यातून जलकल्याणाच्या उद्याच्या भवितव्याचा अनेक योजना करण्याच्यासाठी आपण सगळेजण कटिबद्ध राहूया, एवढंच या ठिकाणी आम्ही सांगतो. 7 तारखेला घड्याळाच्या चिन्हावरती मतदान करायचं. यावेळेला मतदान पेटीमध्ये किंवा यंत्रामध्ये धनुष्यबाण नाही आहे. निष्क्रियतेविरुद्ध सक्रियता ही लढाई आहे. करोना आलं, निसर्ग चक्रीवादळ आलं, तोक्ते चक्रीवादळ आलं, महापुराचा तडाखा बसला. गीते साहेबांना विचारलं तुम्ही कुठं होतात, ते छद्मीपणाने फक्त हसतात. नागरिकांच्या वरती, आपल्या जनतेच्या वरती ज्यावेळेला संकट येतं त्याला धावून जाणारा महेंद्र दवे असायला लागतो, भरत गोगावले असायला लागतो, आदिती तटकरे असायला लागते, योगेश कदम त्या ठिकाणी असायला लागतो. आणि कोरोनाच्या अस्थामध्ये सुद्धा आज सुनील तटकरे त्यावेळेला फिरत आला. याच अलिबागवरनं याच रस्त्याने मी मुरुडला त्या ठिकाणी गेलो. करोना होईल याची मी भीती बाळगली नाही आणि भाभी 2 महिन्यांनी मला सुद्धा करोना झाला. पण मला करोना होईल म्हणून मी घाबरलो नाही, कारण तुमचं दुःख माझ्या स्वतःच्या व्यक्तिगत आरोग्यापेक्षा मोठं आहे हे मानून ज्यावेळेला आपण काम करत असतो त्यावेळेला जनतेच्या मनामध्ये एक विश्वास निर्माण करण्याचं काम हे सामुदायिकरित्या आपल्याला करावं लागतं. न चुकता घराघरात आमच्या सरपंच भगिनी समोर म्हटल्या, घराघरामध्ये घड्याळ यावेळेला पासून पहिल्यांदा अनेकांना घड्याळावरती बटन दाबावं लागेल. मी पहिल्यांदा माझं मतदान पेण विधानसभा मतदारसंघात देतं. माझ्या 40 वर्षाच्या किंवा मी 78 सालापासून मतदान करत आलो. सध्या जगाच्या विकसित राष्ट्राच्या बरोबरी नाही तर एक पाऊल आपल्याला पुढं त्या ठिकाणी टाकायचं आहे. म्हणूनच अटल सेतू पंतप्रधान नरेंद्र मोदी होते म्हणूनच अटल सेतू झाला आणि आज मुंबईचं आपल्याला द्वार त्या ठिकाणी खुलं झालं पाहायला मिळालं. एकेकाळी बाहेर शांतुले साहेबांनी सागरी महामार्गाचं स्वप्न पाहिलं, महेंद्र दवेंनी त्या ठिकाणी पुढाकार घेतला, करंजा ते रेवस या साळा खाडीवरचा पूल अंतुले साहेबांनी बांधला, त्या साळा खाडीवरचा पूल.
सागरी महामार्ग असेल, आगरदांड्यावरनं तुरमाडीला जाणारा 1250 कोटी रुपयाचा पूल असेल, पलीकडे बागमांडल्यापासून मानकोटचा असेल, आंजारला असेल, केळशीचा खाडीवरचा असेल, तर थेट रेवस रेड्डीपर्यंतच्या 10,000 कोटी रुपयाच्या पुलाच्या बांधकामाच्या निविदा एकनाथराव शिंदे साहेबांच्या नेतृत्वाखाली त्या ठिकाणी निघाल्यात. उद्या आणि उद्याच्या भविष्यामध्ये आपलं चित्र पूर्णपणाने बदललेलं आहे. आता तर महेंद्र शेठ, करोनाच्या नंतर सबंध अख्खी मुंबई, दक्षिण मुंबई अलिबागमध्ये राहत होती. करोनाच्या नंतर आज सर्वाधिक गुंतवणुकीमध्ये कुठला तालुका सर्वाधिक पुढे आहे अख्ख्या महाराष्ट्रात आणि देशात? माझा अलिबाग तालुका पुढे आहे. आणि ज्या वेळेला या सगळ्या पुलांची बांधकामं होतील त्यावेळेला मुंबईच्या नरिमन पॉईंटला, मलबार हिलला जेवढं सुद्धा नसेल महत्त्व तेवढं माझ्या अलिबागला आलेलं असेल. या पद्धतीने काम करण्याची मानसिकता राहील. आणि अशा वेळेला ज्या पायाभूत सुविधा आपल्याला आवश्यक होत्या, रेवदंड्यापासून साळापासून मुरुडपर्यंत जाणार रस्ता, जयंत पाटील आम्हाला अक्कल शिकू नका, तुम्ही का पराभूत झालात तुम्ही आत्मपरीक्षण करा. अरे 17,000 मला मताधिक्य मिळालं तुमच्यामुळे मिळालं, महेंद्र दळवीने तुम्हाला 25,000 पाडलं ते माझ्यामुळे पाडलं. असं पाहिजे गणित, 35,000 पाडलं ते मी पाडलं आणि मला लीड मिळालं ते त्यांच्यामुळे मिळालं. आत्मपरीक्षण करा, किती खोटं बोलाल. हा तालुका म्हणजे तुमचा बालेकिल्ला तुम्ही आयुष्यभर म्हणत आलात आणि या तालुक्यामध्ये तुम्हाला इतक्या मोठ्या प्रमाणावरती पिछाडीवरती राहावं लागलं, हे तुम्हाला आता लोकांना सांगण्यासाठी तोंड दाखवता येत नाही, म्हणून सुनील तटकरेवरती टीका करण्याचा प्रयत्न करतात. बाळाशेठ, मी आवर्जून एवढ्यासाठी ते म्हटलं की हे असत्य आहे, हे खोटं आहे. या अलिबाग तालुक्याला जनतेला पूर्णपणाचं माहिती आहे की त्यांनी महेंद्र दळवींना मतदान करत असताना माझी तर 2,000 मतं, जयंत पाटलांचं म्हणणं 2,000 मतावरनं मी 25,000चं मताधिक्य देऊ शकतो, माझी ताकद किती? अरे कबूल तर करा. काल पवार साहेबांसारख्या लोकोत्तर नेतृत्वाला दिवसभर बसून ठेवलं, 3 तास सभा चालवली, माझी सभा सुरू होईपर्यंत, आणि जयंत पाटील 1 तास भाषण करत बसले आणि म्हणाले, आश्चर्य वाटेल तुम्ही म्हणालात काहीतरी हाय, ते म्हणत आले भाषणात अनेक वेळेला मला भाषण लांबवायचं आहे, मला भाषण लांबवायचं आहे, कारण सुनील तटकरे समोर भाषणाला कधी येतोय ते बघायचं आहे. मी आल्याच्यानंतर माझा मीच आहे, मला काय नव्याने राजकारणाची समीकरणं कोणी सांगण्याची आवश्यकता नाही. आणि म्हणूनच त्याही बाबतीमध्ये खुलेआमपणाने बोलू. पण आज रमेश दादा, कोळी महासंघाच्या वतीने आज या संबंध सहकाऱ्यांना संघटित करत एक आशीर्वादाची ताकद तुम्ही उभी करण्याचा जो प्रयत्न केलात, आपले आभार मानतो. ते सामुदायिकरित्या आम्ही दोघेजण आणि आपल्यालाही सोबत घेत आमची इच्छा राहील परत तुम्हाला एकदा पक्षाने संधी द्यावी.
मी प्रदेशाध्यक्ष आहे, मला मर्यादा आहे, तरी पण माझे पण काहीतरी जवळचे संबंध आहेत. जिथे कुठे बोलायचं तिथे बोलण्याचा थोडासा का होईना पण तेवढा अधिकार राखून ठेवला आहे. त्यामुळे अशी माणसं जी समाजाच्या सर्वंकष प्रगतीसाठी सतत काम करत असतात त्यांचा आवाज विधिमंडळातला त्या ठिकाणी असला पाहिजे. या भूमिकेतून आम्ही सगळेजण त्या ठिकाणी काम करत राहू. म्हणून ज्ञानेश्वरजी आपण असाल, बालचंद्रजी असतील, सगळे आपले सन्मान्य पदाधिकारी असतील, या सर्वांनाच मी मनापासून धन्यवाद देतो. न चुकता 7 तारखेला घड्याळाच्या चिन्हावरती बटन दाबत आपल्या सर्वांची सेवा नरेंद्र मोदी साहेबांच्या नेतृत्वाखाली 19 ते 2024 पर्यंत जशी मिळाली तसं 24 ते 29 सालापर्यंत प्रखरतेने सेवा करण्यासाठी संधी द्या, एवढी हात जोडून विनंती करतो आणि थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
धन्यवाद.